मिळालेला आहे आणि त्यानंतर या क्षणाला मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय की यंदा शिवतीर्थावरती आवाज घुमणार आहे तो म्हणजे उद्धव ठाकरेंचाच, कारण यंदाचा शिवसेनेचा दसरा मेळावा हा त्या ठिकाणी पार पडेल. हायकोर्टानं ठाकरेंना अखेर ही परवानगी दिल्याची मोठी बातमी आपण पाहतोय. शिंदे गटाला हायकोर्टानं दिलेला हा सगळ्यात मोठा दणका. शिवसेनेनं अखेर मैदान मारलेलं आहे आणि त्यानंतर आनंदी असलेल्या सर्व उद्धव ठाकरे गटातील शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या. उदय जाधव आमचे प्रतिनिधी यावेळेला आपल्यापर्यंत अधिक माहिती पोहोचवत आहे. खरं तर उदय, आपण आपल्या प्रेक्षकांना थेटपणे दाखवलं की शिवसेना भवनातून आलेल्या प्रतिक्रिया, मग विनायक राऊत असतील, सुषमा अंधारे असतील आणि त्या ठिकाणी आता तोंड गोड केलं जात आहे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचं आणि अखेर आनंद त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र कोर्टानं निकाल दिल्यानंतर त्या ठिकाणचं वातावरण आणि आलेल्या महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया नेमकं काय सांगताय, कारण यंदा उद्धव ठाकरे गटानं मैदान मारलंय. उदय,
मुंबई उच्च न्यायालयाने अखेर निर्णय दिलेला आहे. यंदाचा 5 ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी दसरा मेळावा नेमका कोणाचा होणार, छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये दसरा मेळावा यंदा ठाकरे गटाचा होणार, यावरती अंतिम शिक्कामोर्तब जे आहे मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे. आणि एकूणच आज दिवसभरामध्ये उच्च न्यायालयामध्ये ज्या काही घडामोडी सुरू होत्या, ज्या काही युक्तिवाद सुरू होत्या, जे काही एकूणच दावे प्रतिदावे सुरू होते, मुंबई महापालिकेचे वकिलांनी देखील त्यांचा दावा जो आहे तो इथे मांडला होता आणि त्यानंतर अखेर उच्च न्यायालयाच्या वकिलांनी हा निर्णय दिलेला आहे. आपले सहकारी प्रशांत बाग आज दिवसभर मुंबई हायकोर्टामध्ये होते आणि त्यांनी संपूर्ण ही न्याय प्रक्रिया जी आहे ती जवळून बघितलेली आहे. संपूर्ण न्याय देण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रिया त्यांनी पाहिली आणि एकूण अंतिम निकाल जे ते आपल्याकडे सर्वात आधी घेऊन आलेले आपल्या सोबत आहे, ते आपण त्यांना थेट विचारूया. आज सकाळपासूनच संघर्ष जो आहे तो न्यायालयात देखील पाहायला मिळाला. अखेर दसरा मेळावा ठाकरे गटाचा होणार आहे. एकूण न्यायालयामध्ये कसे दावे प्रतिदावे आणि युक्तिवाद करण्यात आला होता?
अत्यंत महत्त्वाच्या काही मुद्द्यांवर कोर्टानं आपलं स्पष्ट मत नोंदवलं आणि निरीक्षण की MMRDA मैदान जर का तुम्ही आरक्षित केलं जर का आहे, म्हणजे तुमचा दसरा मेळावा त्या ठिकाणी होतोय हे निश्चित जर का झालंय, मग असं जर का निश्चित होत असताना दुसऱ्या ठिकाणचा shivaji park मेळाव्याला तुमचा विरोध का? त्यामुळे मध्यस्थ याचिका सदा सरवणकर यांची कोर्टानं फेटाळली. आणि BMCच्या माध्यमातून जे युक्तिवाद सातत्यानं समोर केले गेले की ज्या पद्धतीनं की पहिलं ॲप्लिकेशन इतक्या तारखेला आलं, दुसरं ॲप्लिकेशन तिसऱ्या तारखेला आलं, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर नंतर पोलीस उपायुक्त यांचा अहवाल या या तारखेला आला, याच्यावरच हायकोर्टानं मोठा खल नोंदवला. आणि यातनं तीन महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट झाल्या की BMC प्रशासनानं आपल्या अधिकाराचा दुरुपयोग केलाय आणि गैरफायदा घेतलाय. कदाचित सरकारच्या माध्यमातून म्हणजे बदलती राजकीय परिस्थिती जी आहे त्या बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे BMC प्रशासनावर प्रेशर असावं का, आणि या प्रेशरच्या माध्यमातून BMC प्रशासनानं आपली भूमिका बदलली आहे का, आणि या बदललेल्या भूमिकेमुळे ज्या पद्धतीनं हे गुंफून आज कोर्टामध्ये BMCच्या वकिलांनी मिलिंद साठे यांनी हे सादर केलं त्याला कोर्टानं अत्यंत गांभीर्याने घेतलं की हे कुठेतरी हेतू पुरस्सर केलं जात आहे की या ठिकाणी शिवसेनेला परवानगी सोडा, कोणत्याही गटाला परवानगी मिळूच नाही अशा प्रकारचं नियोजन एक प्रकारे BMCने केलेलं आहे. हे एकंदरीत कोर्टानं आपलं स्वतःचं निरीक्षण नोंदवलं आणि हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जात आहे. दिल्लीमध्ये जी लढाई सुरू आहे, केंद्रीय निवडणूक आयोग असो किंवा राज्य निवडणूक आयोग असो, त्या लढाईचा या याचिकेशी कोणताही संबंध नाही. अत्यंत खरे बोल त्यांनी सदा सरवणकर यांच्या वकिलांना स्पष्टपणे सुनावले, याचा उल्लेख या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही. कोर्टानं आपली भूमिका अत्यंत गंभीरपणे आणि गांभीर्यानं घेऊन स्पष्ट केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं की पोलिसांचा मुद्दा, कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही पोलिसांची जबाबदारी आहे. ही जबाबदारी राखण्यामध्ये ते फक्त एका कागदावर उत्तर देऊन कसे काय आपली जबाबदारी पूर्ण केली म्हणू शकतात, त्यामुळे पोलिसांनी आपली जबाबदारी पूर्ण सांभाळावी. पण याचबरोबर कोर्टानं शिवसेनेला ग्रीन सिग्नल देताना एक इशारा सुद्धा दिलेला आहे.
नक्कीच उदय, नेमकं कोर्टामध्ये काय घडलं हे सांगण्याचा आपण यावेळेला प्रयत्न करतायत. रुचा कानोलकर आपल्या प्रतिनिधी देखील आपल्या सोबत जोडले गेले आहेत. त्यांच्यासोबत सर्वसामान्य शिवसैनिक आहे, या क्षणाला त्यांच्या नेमक्या काय भावना आहे हे जाणून घेतायत रुचा. रुचा, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
यंदाचा हा जल्लोष आपण पाहतोय, हा सेना भवनाबाहेर सर्व जल्लोष सुरू आहे आणि शिवसैनिकांनी.